रोज सकाळची घाई, नाश्ता, दुपारचं जेवण, सगळं आवरता आवरता साईडला आपण जॉबला जाण्यासाठी आवरणं, ही सगळी लगबग चालू आहे. मुलींना उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहे, त्यामुळे त्या थोडा आरामात उठतात आणि मी तोपर्यंत सगळं स्वयंपाक वगैरे आटपून सगळ्या त्यांचा नाश्ता वगैरे तयार करून मी माझ्या जॉबवरती जाते. सकाळी 7:30 वाजले सकाळचे आणि आज नाश्त्यामध्ये मी फोडणीचा भात करते. आपलं सगळ्यांचं बालपण फोडणीचा भात आणि चपातीचा चिवडा खाण्यात गेलेला आहे. आज खूप दिवसानंतर मी फोडणीचा भात केला, रात्रीचा भात शिल्लक होता, म्हटलं आत्ताच कारणी लावूया, म्हणजे की नाश्ता पण होऊन जाईल आणि भातही कारणी लागेल. पटकन रेडी झाले, त्यानंतरनं जॉबवरती गेले. दुपारी आल्यानंतर सगळ्यांनी जेवण केलं आणि आजकाल आमच्या शिमूला अ आईचा खूप सारा असा नाद लागला आहे. प्रत्येक वेळेला ती आपलं हे बाराखडीचं पुस्तक घेऊन येते आणि माझ्याकडून म्हणून घेते, तर माझ्या मागे मागे म्हणत असते. तिच्याबरोबर थोडा वेळ घालवला, त्यानंतरनं परत दुपारून सुरू झाली साफसफाई. सकाळी सगळं असं सोडून गेलेले असते आणि दुपारी आल्यानंतरनं जेवण करून थोडा वेळ मुलींबरोबर टाईम स्पेंड करते. त्यानंतरनं मग 3-3:30च्या आसपास परत कामाला लागायचं, म्हणजे संध्याकाळच्या स्वयंपाकाला तयारी संध्याकाळची करता करताच पुन्हा मुलींबरोबर थोडा वेळ घालवायचा. इथे शिमी आम्हा सगळ्यांना घेऊन बसते एका वेळेस आणि मग ती आमच्याकडून काही काही असं ड्रॉ करून घेते किंवा मग परत तिचं बाराखडीचं गिरवणं किंवा आपण तिच्या मागे म्हणणं सुरू होतं. मग तिच्याकडून आम्ही अशा प्रकारे त्यांचे खेळ खेळायचे किंवा रंग भरायची कामं करून घेतो. त्यानंतर शर्वरीही आम्हाला जॉईन झाली. तर असं आमची धमाल सुट्टीची चालू आहे.